नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नवी मुंबई महानगरपालिकेने विविध ठिकाणी ज्या काय जलस्तरीय टाक्या बांधलेल्या आहेत, भूस्तरीय टाक्या बांधलेल्या आहेत, या टाक्यांची आत्ता जर तुम्ही पाहायला गेलं तर परिस्थिती फार भयावह आहे. अशीच एक टाकी आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत, जी नवशील नाक्यामध्ये सम्राट नगर म्हणून म्हण एक नगर आहे, जे नवशील नाक्यामध्ये नवशील नाक्यावरती एक टाकी आहे, ज्या टाकीच्या दुरवस्था झालेली आहे. ती टाकीची संपूर्ण दुरवस्था आम्ही आज या म्हणजे आम्ही एक समस्या मालिका सुरू केलेली आहे, त्या समस्या मालिकेतून आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. जर बघितलं गेलं तर ज्या वेळेला नवी मुंबई स्थापन झाली त्यावेळेला या ठिकाणी असंख्य केमिकल कंपन्या असतील, इतर ज्या नॅशनलाइज कंपन्या असतील, ह्या कंपन्यामध्ये काम करणारे जे कामगार होते, हे बरेचसे कामगार हे नवशील नाक्यामध्ये राहायचे, कारण कंपन्याजवळ असल्यामुळे त्यावेळेला वाहनांची तितकी वर्दळ नसायची, त्यामुळे चालत जाणं हे त्यांच्यासाठी फार फायदेशीर ठरायचं आणि वेळेत घरी पोचायचे. त्यावेळची ती म्हणजे गेले तीस वर्षापूर्वीची ती ही वस्ती आहे. ह्या वस्तीला वस्ती ज्या वेळेला निर्माण केली जाते त्यावेळेला प्रत्येक महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल, यांनी नागरिक सुविधा देणे हे आद्य कर्तव्य असतं. आणि याप्रमाणे पूर्वी एम I D C पाणी पुरवठा करायची, पण आता नवी मुंबई महानगरपालिका स्थापन झाल्यानंतर महानगरपालिकेने उच्चस्तरीय जलकुंभ सर्व बऱ्याच ठिकाणी त्या ठिकाणी बांधलेले आहेत, स्तरीयसुद्धा त्या ठिकाणी टाक्या बांधलेल्या आहेत. पण या ठिकाणी जर आता बघायला गेलं तर एकविसाव्या शतकातलं अद्ययावत शहर म्हणून ज्या शहराकडे आपण पाहिलं जातं आहे, आज आपण केंद्र सरकारने जो एक एक प्रत्येक शहर असेल, गाव असेल, त्याचं स्वच्छतेची एक ब त्यांनी भूमिका घेतली आणि त्या भूमिकेला प्रत्येक शहराने त्या ठिकाणी प्रयत्न केले की आपलं शहर स्वच्छ असायला पाहिजे. त्यामध्ये प्रामुख्याने नवी मुंबई महानगरपालिकेने पुढाकार घेतला. आज बरेचसे नामांकन त्याला स्वच्छतेच्या बाबतीत मिळालेलं एक ब्रीदवाक्य त्यांचाही निश्चय केला नंबर पहिला. ही झाली एक बाजू. आज बऱ्याचशा चित्रीकरण चाललेलं आहे, चांगल्या भिंतींना रंगवलं जातं आहे, त्याच्यावर सुंदर अशी चित्र काढली जातात आणि तीसुद्धा प्रबोधनात्मक चित्र आहेत, ते सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. पण ह्याचबरोबर एक बाजू जर बघितली तर जी नागरिकांच्या आरोग्याशी निगडीत आहे असं पाणी, आपण म्हणतो की कुठल्या डॉक्टरकडे गेलो तर डॉक्टर म्हणतात की पाणी उकळून प्या, गाळून प्या, पाणी दिवसाला तुमच्या शरीरात सत्तर टक्के पाणी असायला पाहिजे. आणि त्यासाठी फार मोठ्या प्रमाणात म्हणजे या नवी मुंबई शहराला पाणी पुरवठा पूर्व एम I D सीचा व्हायचा, पण त्याच्यानंतर तो पाणी पुरवठा कमी व्हायला लागला. दिवसेंदिवस लोकसंख्या वाढत चालली. आता या शहराची लोकसंख्या जवळजवळ सोळा लाखाच्या आसपास पोहोचलेली आहे आणि या शहराला पाणी पुरवठा व्यवस्थित सुरळीत व्हावा यासाठी आत्ताचे वनमंत्री, घरचे पालकमंत्री गणेश नाईक यांनी प्रयत्न करून मोरबे धरण हे ताब्यात घेतलं आणि त्या मोरबे धरणाचा पाणी पुरवठा नवी मुंबईला होतो, परंतु तो पाणी पुरवठा अजूनही सर्व ठिकाणी पोचतोय असं नाही आहे. दिघा परिसर घ्या, ईश्वरनगर घ्या, या ठिकाणी अजूनही तो पाणी पुरवठा होत नाही. पण जिथे टाक्या बांधलेल्या आहेत त्या टाक्यांची आत्ताची दुरवस्था होता काय हे मात्र तुम्हाला आज मी या ठिकाणी दाखवणार आहे. नवशील नाका जिथे हे टाकी आहे, जल म्हणजे उच्चस्तरीय जी क्षमता असणारी उच्चस्तरीय ही टाकी बांधलेली आहे. त्या टाकीची क्षमता आहे point sixty M L D. आता या टाकीपासून त्या संपूर्ण परिसराला पाणी पुरवठा केला जातो आहे. स्वच्छतेचा मी मगाशी म्हटलं, स्वच्छतेच्या बाबतीत त्या टाकीवरती फ्लॅमिंगोचं चित्रीकरण दोन हजार बावीसच्या सर्वेक्षणच्या वेळेला केलेलं होतं. सुंदर असं आहे, म्हणजे लांबून जर तुम्ही ट्रेनमधून जाताय, वाहत वा म्हणजे कुठलं तुमचं खाजगी वाहन असेल, बस असेल, तिथून जर पाहिले तर टाकी पाहिली तर अतिसुंदर दिसतं की शहराचं एक नावलौकिक आहे, फार उंच टाकी आहे ती. आता त्या टाकीतून जे पाणी जातं ते सर्वांना पुरवलं जातं. त्या टाकीच्या दुरावस्था जर पाहिली तर ते सुद्धा मी आता तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. मुळात म्हणजे सुरुवात आहे की त्या गेटपासून. त्या गेट जर जवळ गेलं तर सुरक्षा रक्षक नाही, गेट उघडं असतं, त्याच्या आजूबाजूला वाहनं उभी केलेली असतात. त्याचबरोबर आतमध्ये जलकुंभाच्या म्हणजे उच्चस्तरीय <clears throat> टाकीच्या संदर्भात त्या ठिकाणी एक नामफलक लिहिलेलं आहे, त्याच्यावरती लिहिलेलं आहे की बाहेरच्या व्यक्तीने आतमध्ये प्रवेश करू नये. पण ज्यावेळेला तिथे पाहिलं गेलं तर कुणीच त्या ठिकाणी नव्हतं, अस्तव्यस्त. तुम्ही हा परिसरसुद्धा मी तुम्हाला दाखवतो की अस्तव्यस्त अवस्थेत आहे. ज्या पाण्याचं म्हणजे ती सहा इंच आहे की आठ इंच आहे त्याची क्षमता तर मी मोजली मोजली नाही. त्याचं कारण असं आहे की आज आम्ही छोटे पत्रकार आहोत, आम्ही छोटे चॅनलवाले आहेत. आज जे अधिकारी आहेत ते मोठ्या वृत्तपत्राला आणि मोठ्या डिजिटल चॅनल असतील नॅशनल, त्यांना त्या माहिती लगेच पुरवतात. आमच्यासारख्याने जर ते विचारायला गेलं तर ते विचारतात कुठलं वृत्तपत्र आहे, कुठलं चॅनल आहे, मग ते लगेच कामात आहे म्हणून फोन ठेवतात. त्यामुळे आम्ही ते आता विचाराच्या भानगडीत पडत नाही. कदाचित त्याच्यावरती काय परत जर प्रतिक्रिया आल्या तर निश्चित आम्ही ते देऊ. आणि मी स्वतः सर्वेक्षण केला त्या ठिकाणी जाऊन, त्या ठिकाणचे पाणी लिकेज आहे, पूर्ण वरून वरच्या टाकीपासून खालपर्यंत पाणी लिकेज आहे. त्याच्यानंतर त्या ठिकाणी जे पाणी वॉल दिला जातो जे जनतेला पुरवण्यासाठी, या भूस्तरीय जी टाकी आहे त्या टाकीपर्यंत किंवा त्या टाकीतून ह्या टाकीत पाणी येण्यासाठी असं काय होतं तो फरक तो त्यांनाच माहीत असेल. तर तिथे पूर्ण टाकीतून ते लिकेज आहे, पूर्ण पाणी वाहतं आहे, अस्तव्यस्त अवस्था आहे, पाण्यात तिकडे पाईप पडलेले आहेत, स्वच्छतेचा कुठेही अभाव नाही, त्याच्यानंतर वॉल ओपन आहेत, त्याच्यात ते पाणी साचलं जाते, त्याच्यामध्ये डास होत आहेत, तिथे ते पाणी परत त्याच्यात जाते, कोणाचंही त्या ठिकाणी लक्ष नाही. त्या ठिकाणी कॅमेरे लावलेले आहेत, ते कॅमेरे कशासाठी लावले आहेत, कुणासाठी लावले आहेत तेही या ठिकाणी कळत नाही आहे. आणि हे सगळं जो पैसा हा जनतेचा पैसा आहे, हा जनतेच्या टॅक्समधून गेलेला पैसा आहे, कोणाच्या खिशातून गेलेला नाही. मग जर अधिकारी करतात काय, अधिकाऱ्यांमध्ये पाणी पुरवठा विभाग आहे, पाणी पुरवठा विभागाचे अधिकारी काय फक्त इथे पैसे म्हणजे पगार घेण्याचंच काम करतात का? या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी ठेका दिलेले आहे, कोणतीही टाकी नाही की जिथे स्वतः महानगरपालिका लक्ष दे, प्रत्येक ठिकाणी ठेका दिलेला आहे. मग ते ठेकेदार करतात काय, त्या ठेकेदारांवरती कोणाचा अंकुश आहे, कुठून काय होतं यावरती कोणाचाही अंकुश नाही. त्या ठिकाणी आता माजी नगरसेवक आहेत, माजी नगरसेवक जरी असले तर आजही ते नगरसेवक म्हणून वावरत आहेत. त्या ठिकाणचे जे काही स्थानिक समाजसेवक असतील, कोणाचंच लक्ष नसावं त्या ठिकाणी.
काय चाललंय नेमकं काय, हे सगळं दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतोय. पूर्ण वरची टाकी म्हणजे वरपासून असे चित्रीकरण आम्ही करतोय. काय अवस्था आहे, पायऱ्या वरती जाण्यासाठी जर इमर्जन्सी काय झालं तर तो कामगारसुद्धा जाऊ शकत नाही, इतके त्याची अवस्था झालेली. हे मी तुम्हाला मुख्य उच्चस्तरीय जलकुंभाची मी ही अवस्था सांगितली. आता भूस्तरीय जी टाकी आहे तिथलं दृश्य मी तुम्हाला दाखवतो. बोर्ड दिसतोय point twenty M L D पाणीचं, मान्य आहे. गेटवर गेलं कोणाचा अंकुश नाही, आतमध्ये गेलं कोणाचा अंकुश नाही, सगळं काय ओपन आहे. त्या ठिकाणी जो पंप हाऊस आहे त्या पंप हाऊसची जर छत बघितलं तर छत सगळं अर्धं पडले, त्याला टेकू दिलेलं आहे. त्याच्यानंतर पंप आहे, त्या पंपातून ते पाणी सगळं लिकेज होतं आहे, ते कुठे जाते त्याचा कोणाला ठाव ठिकाणा नाही. कॅमेरे लावलेत, ते कॅमेरे कुठे ऑपरेट होतात तेही तिथल्या कोणाला माहीत नाही आहे. तिथे गेलो, ज्या टाकीत पाणी पडतं ते तुम्हाला हे पण मी दाखवते. झाकण ओपन केले, त्या झाकणाला कुठे टाळा नाही आहे. जर दुर्दैवाने काही घटना घडली तर याला जबाबदार कोण? जर नागरिकांच्या आरोग्याशी निगडीत असणारा जर हे पाणी, पाणी जिरवा, पाणी अडवा, पाण्याचा गैरवापर करू नका, पाण्याचं बिल लवकर भरा, वेळेत भरा, ह्या सूचना मात्र महानगरपालिकेच्या पाणी विभागाकडून होतात. कारण ज्या ज्या वेळेला आम्ही रस्त्याने जातो, आता मार्च एंडिंग असल्यामुळे प्रत्येक ठिकाणी वाहनांवरती अलाउन्सिंग केलं जातं आहे की पा मार्चच्या अखेरपर्यंत तुम्ही पाणी बिल भरा, अन्यथा तुमची नळ जोडणी तोडण्यात येईल. मान्य आहे, कारण हे पैसे आल्याशिवाय तुम्हाला पुढे काही करता येत. पण हे करत असताना या ठिकाणी महानगरपालिकेच्या पाणी विभागाची आणि त्याच्यावरती असणारा अधिकारी यांचा काय अंकुश आहे की नाही. ही मालिका नंबर एक झाली. अजून आता आम्ही समस्येच्या संदर्भात दुसऱ्या मालिका आम्ही देणार आहे, प्रत्येक देणार आहे. आणि मग याच्यावरती कोणाच्या प्रतिक्रिया काय येतात त्याचंसुद्धा आम्ही या ठिकाणी विश्लेषण करणार आहे. आम्ही ते जनतेपुढे दाखवणार आहे. जनतेला जनतेपुढे हा समस्या हे प्रश्न दाखवण्याचं काम आम्हाला करावं लागते आणि ते आम्ही करणार. या ठिकाणी महानगरपालिकेचे अधिकारी असतील, पाणी पुरवठा विभागाचे अधिकारी असतील, स्थानिक तिथले कोणी माजी आजी नगरसेवक असतील, तिथले कोणी समाजसेवक असतील, त्यांनी तातडीने याकडे लक्ष देऊन या जनतेच्या जीवाशी जो खेळणारा जो हा प्रश्न आहे तो तातडीने सोडवा, अन्यथा पुढचं अजूनसुद्धा मी आयुक्तांच्याकडे बसून याबाबत विचारणा करणार आहे. कारण स्वच्छ भारत अभियानाच्या अंतर्गत आता सर्वेक्षण चालू आहे. मग सर्वेक्षणमध्ये जर का तिकडे दुर्लक्ष केलं किंवा एखादी दुर्दैवी घटना घडली तर याला जबाबदार कोण, हाही एक या ठिकाणी प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. तुर्तास मी इथेच थांबतोय.
Bureau report, Prabodhandisha news, Navi. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. Prabodhandisha यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.